अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांचा शिष्य व भक्तांसाठी आध्यात्मिक आचारसंहिता. स्वामी समर्थांचा भक्त व शिष्य अनुयांचा परिवार तसा शिस्तबद्ध आहे. त्यांच्या भक्ती व्यक्त करण्याचा प्रत्येक कृती शिस्त आढळून येते. कुठेही बेशिस्तीचा अंश आढळत नाही. तरीही स्वामींच्या समस्त भक्तगणात अधिक शिस्तबद्धता यावी यासाठी ही आध्यात्मिक आचारसंहिता खास या प्रकरणात देत आहोत. स्वामींच्या शिष्यभक्त अनुयायी व सेवेकरांसाठी आचारसंहिता शिकवण. श्री स्वामी समर्थांना आपले सर्वस्व माना. माता पित्यांची सेवा करा. वृद्धांना मान द्या. स्वामींचे अधिष्ठान असेल तर तुम्ही भाग्यशाली. आपण जे अन्न खाऊ ते स्वामींना प्रथम अर्पण करून खा. श्रद्धा ही चांगल्या कर्माचे मूळ आहे. शंकेखोर मन हे पाप आहे. गुरूंशी निष्ठा ठेवा, त्याचा द्रोह करू नका. हिंसा अत्याचारापासून दूर राहा. दुसऱ्याचे मन विनाकारण दुखवू नका. मनावर विवेकाचा लगाम घाला. स्वैर वर्त वर्तनावर पायबंद घाला. आत्मसंयम ठेवा. स्वामींच्या उपासनेत दाभिकता, अंधश्रद्धा, अवडंबर यांना कोणतेही स्थान नसावे. स्वामींची सेवा कधीतरी न करता नित्य करावी. स्वामींच्या सेवेकरांनी, उपासकांनी स्त्रियांचा उचित आदर करून तिला सन्मानाने वागवावे. स्वामींची उपासना करताना मन निर्मळ ठेवा. स्वामींचा जप तप करताना सर स्वतःचा अहंकाराचा बुरखा फाडून टाकावा. स्वामी सेवेत सहनशीलतेला महत्त्व आहे. आपले मन आणि चरित्र्य हे स्वामी सेवा करताना शुद्ध असले पाहिजे. आपण आपल्या उपासनेवर लक्ष केंद्रित करावे. दुसऱ्या कशी उपासना करतो त्यावर लक्ष नसावे. अन्य स्वामी उपासकांचा उगाच मत्सर करू नका.
स्वामींच्या उपासनेत शुद्ध अंतःकरणाला खूप महत्त्व आहे हे लक्षात ठेवावे. मन शुद्ध ठेवावे. स्वामी आपल्या शिष्यांना नेहमी चांगले गृहस्थाश्रमी बनण्यास सांगत असत. त्याप्रमाणे गृहस्थाश्रमाची खास न कास न सोडता स्वामीचरणाची भरपूर सेवा करा. स्वामींना उपासकामधील श्रेय घेण्याची चढाओढ अजिबात आवडत नाही हे लक्षात ठेवा. व्यसनापासून स्वामी उपासकांनी दूरच राहावे. समर्थ स्वामींचे तुम्ही शिष्य आहात, त्यामुळे त्यांच्या शिकवणीला शोभेल असे वागा. स्वामी स्वतः गोरगरिबांचे, दुर्बलांचे कैवारी होते, त्यामुळे आपणही गोरगरिबांना महत्त्व द्यावे, त्यांना मदत करावी, तीच खरी स्वामी सेवा आहे. स्वामींची सेवा करताना अहंकार, क्रोध, राग बाजूला ठेवून काम करा. स्वामींच्या सेवेत अधिकाधिक लोकांना आणा. स्वामींच्या सेवेसाठी जेवढे करता येईल तेवढे आपण करत राहिले पाहिजे. आळस झटकून स्वामीवर साहित्यांचा अधिकाधिक प्रसार करावा. चोरी, दुसऱ्याचे अक्कल कल्याण यापासून अकल्याण यापासून स्वामी सेवेकरांनी, उपासकांनी दूर राहावे. शुद्ध अंतःकरण व मोठे मन याला स्वामी समर्थ महाराजांच्या ठाई मोठे महत्त्व आहे. आपल्या मुलांनी स्वामी सेवेत सहभागी करावे. उपासकासाठी स्वामींची महत्त्वाची कलमे. रोज सकाळी उठल्यावर स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी उपासनेवर विश्वास हवा. स्वामींची शिकवण आचरणात आणावी. स्वामी चरित्राबद्दल अभिमान असावा. स्वामींना न आवडणाऱ्या गोष्टी टाळाव्यात. सर्व कर्तव्य पार पाडावीत. रोज स्वामींचे मंत्र, स्तोत्र, नामस्मरण न चुकता केले पाहिजे. खंड पडू उपयोग नाही. संपूर्ण कुटुंबालाच स्वामी सेवेत सामावून घेतले पाहिजे. कुटुंबियांनाही स्वामी सेवेची गोडी लावावी. स्वामीविषयी कुठेही उपक्रम असला तरी त्या आपण अगदी मनापासून भाग घेतला पाहिजे. स्वामींच्या कोणत्या तरी एका मठात नित्यनियमाने जावे आणि आपल्या परिवारातील सर्व सदस्यांनाही मठात दर्शनासाठी न्यावे. स्वामींच्या शिकवणीचा सतत प्रसार करावा.
सेवा म्हणून स्वामींच्या मठात स्वच्छता करावी. स्वामींच्या निर्माल्याची साफसफाई करावी. वर्षातून दोनदा तरी स्वामीवरील स्तोत्राचा यथाशक्ती थोड्या प्रती दान कराव्यात. आपल्या मित्रपरिवार, नातेवाईक, शेजारी, सहकारी यांना स्वामी सेवेतील अद्भुतता समजावून सांगावी व त्यांना स्वामीसेवेत सहभागी करावे. स्वामी उपासकांनी पुढील पथ्ये पाळावीत. अहिंसावाद. स्वामी उपासकांनी अहिंसक असावे. हिंसा म्हणजे मारणेच नव्हे तर वाचिक व मानसिक अहिंसारी असावी. त्यात तडजोड नको. वाणी कोणालाही दुखवू नये. संयम ठेवावा. हिंसा, द्वेष, मत्सर यापासून दूर राहावे. सत्यवचनी. सत्यवचनी असावे. कलियुग आहे त्यामुळे चांगल्या गोष्टींसाठी खोटे बोलले तरी चालेल, पण दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी खोटे बोलू नये. स्वामींची सेवा करत असताना कृपया सतत खोटे बोलू नका. विरक्त बुद्धी. प्रत्येक गोष्टीची आणि प्रत्येक काकडील गोष्टीची आसक्ती ठेवणे म्हणजेच चोरी करणे होय. दुसऱ्या व्यक्तीची वस्तू आपल्याकडे असावी ही भावनाच स्वामी उपासनेत चालत नाही. दुसऱ्याच्या वस्तूबद्दल विरक्त बुद्धीला स्वामी सेवेत महत्त्व आहे हे लक्षात ठेवा. विषय सुखात संयम. गृहस्थाश्रमात विषय वासनेशी संबंध येणारच, परंतु ते मर्यादित झाले. अमर्याद वासना स्वामी सेवेत असताना अजिबात नसावी. स्वामी स्वतः शुद्ध ब्रह्मचारी होते व ते स्त्रियांचा खूप आदर करीत. परक्या स्त्रीविषयी अनावश्यक आकर्षण स्वामीसेवा, शुद्ध उपासना आणि स्वामींच्या नामस्मरणापासून आपल्याला विभक्त करेल हे ध्यानी ठेवावे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.